गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.
संगमनेर शहरातील घुलेवाडी येथे संग्राम महाराज भंडारे यांच्या कीर्तनावरून जो वाद झाला होता त्या वादाला आजी माजी आमदारांनी आता मोर्चाद्वारे प्रतिउत्तर दिले आहे. काही दिवसापूर्वी संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांसह हिंदुत्ववादी संघटनांनी हा मोर्चा काढला होता. त्यानंतर संग्राम महाराज भंडारे यांनी बाळासाहेब थोरात यांना आपण नथुराम गोडसे व्हावं लागेल किंवा हे वक्तव्य केल्यानंतर संगमनेरमधील थोरात कार्यकर्ते आता आक्रमक झाले आहेत. त्यांनी शांती मोर्चाद्वारे या ठिकाणी मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे. काही थोड्याच वेळामध्ये साधारणपणे 11 वाजण्याच्या सुमारास हा मोर्चा प्रांत कार्यालयावरती जाणार आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की या ठिकाणी संगमनेर तालुक्यातील बाळासाहेब थोरात यांचे जे समर्थक आहे ते मोठ्या संख्येनं त्यांचे जे यशोधन हे जे कार्यालय आहे या कार्यालयाजवळ या ठिकाणी जमलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये साधारणपणे 11 वाजण्याच्या सुमारास हा मोर्चा संगमनेर शहरातील जे प्रांत कार्यालय आहे या प्रांत कार्यालयावरती जाणार आहे आणि या ठिकाणी जे संग्राम महाराज भंडारे यांनी बाळासाहेब थोरात यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याला या ठिकाणी समर्थन नाही हा सांगणारा हा मोर्चा जरी असला तरी एक प्रकारे दोन्ही आजी आणि माजी आमदारांमध्ये मोठा राजकीय संघर्ष आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या पार्श्वभूमीवर उभा राहतो की काय हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी जे नवीन नगर रोडवरती भव्य अशी सभा या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी मोठमोठे LED screen हे ठिकाणी लावलेले आहेत आणि जो पत्रकार परिषदेमध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दावा केला होता की संग्राम महाराज भंडारे यांची गाडी फोडलेली नाही कार्यकर्त्यांनी, हा दावा त्यांनी खोडून काढला होता. आणि याच LED स्क्रीनवरती बाळासाहेब थोरात यांचे जे समर्थक आहे संग्राम बापू भंडारे संगमनेरमध्ये आल्यापासून कोणत्या ठिकाणी गेले, कोणत्या ठिकाणी बसले, त्यापूर्वी हा जो प्रकार घडला त्याच्यापूर्वीही त्या गाडीची काय अवस्था होती हे दाखवण्यासाठी ही LED screen लावल्याचं बोललं जात आहे. Babasaheb Kadu, Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
10वी 12वीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865.
7499817584, 008615802500743.